Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. भरघोस मतांनी निवडून देणार पाटील. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हाध्यक्ष अमर पाटील यांनी लोकसभेच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांना खासदार म्हणून निवडून आणण्यामध्ये शिवसेना उद्धव ठाकरे गटाचा सिंहाचा वाटा असणार आहे. त्यांना भरघोस मतांनी निवडून येतीलच असा विश्वास अमर पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना व्यक्त केला आहे.
येणाऱ्या निवडणूकमध्ये ताईंचा नक्कीच विजय होणार आहे, कारण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीनं सर्व शिवसैनिक पदाधिकारी कामाला लागलेले आहेत. स- संपूर्ण बूथ यंत्रणा कामाला लागलेली आहे. सर्व ठिकाणी आम्ही लीड देणार असं शिवसैनिकाच्या वतीनं आम्ही शपथ घेतलेली आहे. येणाऱ्या निवडणूकमध्ये ताई नक्कीच खासदार होणार आहेत आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीनं सिंहाचा वाटा असणार आहे त्यांना निवडून येण्यामध्ये, असं मी ठामपणे मला विश्वास वाटतोय आज.
Paras mobile accessories and electronics. Mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.